स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ. यज्ञाच्या वेदीवर. 15 ऑगस्ट 1947 आज आपला देश स्वतंत्र झाला. मायभूमीच्या पायातील दास्य शृंखला आज निखळून पडल्या. होय, माझी ही सनातन भरतभूमी स्वतंत्र झाली. गौरीशंकराच्या उत्तुंग शिखरावरून आज आम्ही जगाला ओरडून सांगणार आहोत की आम्ही आज स्वतंत्र झालो. ज्या सिंधुसागरातून आमचा शत्रू देशात घुसला, त्याच सिंधुसागरातून तो आज आम्हाला पाठ दाखवून मायदेशी परत जात आहे. आम्हीच त्याला हाकलून दिलं आहे. स्वातंत्र्य वेदीवर आम्ही आमच्या प्राणांचं बलिदान केलं. रक्ताच्या अभिषेकाची सतत धार स्वातंत्र्य देवीच्या मस्तकावर धरली. हुतात्म्यांच्या या रक्ताभिषेकानं तो पहा हिंदू सागर लाले लाल होऊन गेलाय. पण कुठे आहे आज तो हिंदू सागर? कुठे आहे आज तो सिंधू सागर? आमच्या रक्तानं तो लालेलाल बनला. आम्हाला त्यानं स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि त्याच क्षणी तो आम्हाला पारखा झाला. आमचा देश स्वतंत्र झाला खरा, पण आमच्या भारत मातेचं चित्र भग्न झालं, विदीर्ण झालं. अखंड हिंदुस्थानाचा नकाशाच फाटला. त्याचे दोन तुकडे झाले. दोन स्वतंत्र नकाशे अस्तित्वात आले, एक पाकिस्तानचा आणि दुसरा हिंदुस्थानचा. नेहरू म्हणतात, नियतीनं ठरवलेला नियोजित दिवस आज उगवला. ज्याचा इतिहास लिहिला जाईल त्या नव्या इतिहासाचं पहिलं पान आज उघडलं आहे. मला माझ्या सप्तर्षी या कवितेतील एका आर्येची आठवण झाली. त्या आर्येत मी लिहिलं आहे, इतिहासाचे पहिले पान न मिळणे तुला पहाया ते, आरंभ तुझा दुसऱ्या पानापासून शाप हा याते. खरंच कोणत्याच इतिहासाला कधीच पहिलं पान नसतं. ईश्वर या नावाची कोणी एक शक्ती असेल तर ते पान त्या शक्तीनं मानवाच्या दृष्टीसमोरून बंद केलेलं असतं, कायमचं, अगदी कायमचं. बालपणी मला इतिहासाची फार आवड असे. जगाच्या इतिहासाचं एक पुस्तक मला घराच्या अडगळीत सापडलं. त्या पुस्तकावर मी एकदम झडप घातली. इतिहासाचं सारं धन हाती लागल्याचा अत्यानंद झाला. पण मला कळलं की तो इतिहासाचा एक भाग होता आणि त्यात अरबस्तानच्या प्रारंभीचा इतिहास कथन केला होता. मी वडिलांना विचारलं, यापूर्वीची अरबस्तानची स्थिती काय होती? अण्णा म्हणाले, अरे त्या इतिहासाचं पहिलं पान फाटलंय, त्यात तो इतिहास असेल. मला पहिलं पान काही केल्या गावसेना. माझा हिरमोड झाला. पण पुन्हा मी माझ्या मनाची समजूत काढली की समजा त्या इतिहासाचं पहिलं पान मला सापडलं तर काय होणार?
त्या पानाच्या आधीचा इतिहास मला कुठून मिळणार? तेव्हापासून माझ्या मनाची पक्की समजूत होऊन चुकली आहे की कोणताही इतिहास ग्रंथ हा वस्तुतः दुसऱ्या पानापासूनच प्रारंभित झालेला असणार. आज आपण बालपणाच्या हावरेपणानं आमच्या देशाच्या स्वातंत्र्याच्या इतिहासावर झडप घातली तरी त्याही इतिहासाचं पहिलं पान आपल्याला कदापि गवसणार नाही. आणि नेहरू म्हणतात, ज्याचा इतिहास लिहिला जाईल त्या नव्या इतिहासाचं पहिलं पान आज उघडलं आहे. आणि समजा आपल्या स्वातंत्र्याच्या इतिहासाचं पहिलं पान गवसलं तर त्या पानावर काय लिहिलेलं दिसेल आणि ते कोणत्या शाईनं लिहिलेलं असेल? कोणत्याही राष्ट्राच्या स्वातंत्र्य इतिहासाचं पहिलं पान हे रक्तानंच लिहिलेलं असतं. स्वातंत्र्य देवीला नेहमीच रक्ताचा नैवेद्य लागत असतो. हुतात्म्यांच्या रक्तानं ती रक्तरंजित झाली म्हणजेच देशाला मोक्ष प्राप्त होतो, मुक्ती मिळत असते. योगीजनांनी परब्रह्म म्हणून या स्वातंत्र्य देवतेची कितीही स्तुती केली, सज्जनांनी तिची कितीही पूजा बांधली तरी तिचा रक्ताचा नैवेद्य कधीच चुकत नसतो. लहानपणीचा एक प्रसंग माझ्या अंतःकरणात कायमचा घर करून राहिलाय. मी 7-8 वर्षांचा असेल. त्या दिवशी मला घरी यायला बराच उशीर झाला. त्याला कारणही तसंच होतं. आम्ही मुलामुलांनी एक पोपट धरला होता आणि अण्णांनीही त्या हरितवर्ण पोपटासाठी सुरेखसा पिंजरा आणून दिला होता. त्या गोजीरवाण्या पोपटाला मी जेव्हा त्या पिंजऱ्यात अडकलेलं बघितलं तेव्हा मला अस्मान ठेंगणं वाटलं. मी त्या पोपटाच्या तैनातीत एकसारखा खपू लागलो. 4 दिवस मी त्या पाखराचे हवे ते लाड पुरवले. त्या दिवशी संध्याकाळी एका लांबच्या बागेतून मी त्या पोपटासाठी 2 पेरू घेऊन आलो. घरी यायला उशीर झाला म्हणून अण्णांची बोलणी खायला लागतील याचंही भान मला राहिलं नाही. मी धावत पळत पिंजऱ्यापाशी गेलो आणि श्रीकृष्णा अशी हाक त्याला मारली. पोपटाचं नाव आम्ही मुद्दाम श्रीकृष्ण असं ठेवलं होतं. लहानपणापासून श्रीकृष्ण हा माझा लाडका देव. स्वातंत्र्य म्हणजे काय या गोष्टीची कल्पना येण्यापूर्वीपासून श्रीकृष्णाच्या हातातील सुदर्शन चक्र मला प्रिय होतं आणि ते सुदर्शन चक्र आम्हाला स्वातंत्र्य मिळवून देणार आहे ही कल्पना माझ्या मनात पक्की रुजली होती. आमच्या या श्रीकृष्णासाठी मी पेरू घेऊन आलो होतो, पण हाय, मी पिंजऱ्याजवळ जाऊन बघतो तो श्रीकृष्ण आपली चोच पिंजऱ्याच्या दांड्यावर आपटत होता. प्रथम हळूहळू आणि मला बघितल्यावर जणू काय निषेधार्थ जोरजोरानं, इतक्या जोरानं की अल्पावधीतच त्याची ती टोकदार चोच मुळापासून अलग झाली. रक्त वाहू लागलं. बघता बघता त्याची मान लुळी पडली आणि ते गोजीरवाणं पाखरू गतप्राण झालं. केवळ 4 दिवस पारतंत्र्यात खितपत पडलेला श्रीकृष्ण मुक्त झाला. मृत्यूनच त्याला मुक्ती दिली, स्वातंत्र्य दिलं.
त्याच वेळी अण्णा माझ्या थोरल्या बंधूंना गीतेतील एका श्लोकाचा अर्थ समजावून सांगत होते. जर पतन पावलास तर स्वर्गप्राप्ती घडेल, जिंकलास तर पृथ्वीचं राज्य भोगायला मिळेल. का कुणास ठाऊक, त्या दिवसापासून मृत्यू आणि मुक्ती यांचं समीकरण माझ्या मनात कायमचं घर करून राहिलेलं आहे. त्यानंतर उभ्या आयुष्यात अनेक मृत्यूंना मी साक्षीभूत होऊन राहिलोय, पण मृत्यूसमोर माझं मन कधीच थरकापलं नाही. स्वातंत्र्याच्या इतिहासात अघोर रक्तपात झालेले मी वाचले, वध झालेले ऐकले, निर्भयपणानं फासावर लटकलेल्या हुतात्म्यांची चरित्र अभ्यासली, छळ पाहिले, छळ सोसले. यश, अपयश, हौतात्म्य, दौरात्म्य, छायाप्रकाश यांचा खेळ खेळलो, पण मनातून मृत्यूला मात्र कधीच भ्यायलो नाही. स्वातंत्र्याच्या मार्गावर रक्ताचा सडा शिंपलेला पाहिला, पण कधी भेदरून गेलो नाही. आयुष्यात मी अनेक वेळा मृत्यूसमोर अश्रू ढाळलेत, पण खचून मात्र कधीच गेलो नाही. चाफेकरांच्या फाशीची बातमी ऐकून मी रात्रभर रडत होतो. ज्या केसरीत ती बातमी आली होती तो केसरीचा अंक भिजून ओला चिंब झाला. रात्र सरली पण माझं रडणं सरलं नाही. चाफेकरांच्या त्याच फाशीतून माझा जन्म झाला आणि तेव्हापासून माझ्या मनानं पक्क घेतलं होतं की माझ्या फाशीतून कुणाचा तरी जन्म होणार आहे. त्या दिवसापासून फाशीचा फास रात्रंदिवस माझ्या मनासमोर नाचत होता आणि म्हणूनच हे स्वातंत्र्य अहिंसेनं मिळालं आहे या गोष्टीवर माझा विश्वास बसत नाही. फाशीच्या रक्तानं माखलेले खांब अजून वाळले नाहीत. त्या वधस्तंभावर लटकलेल्या हुतात्म्यांचे अखेरचे निश्वास अजून हवेत मिसळले नाहीत किंवा फासावर लटकताना त्यांनी केलेल्या स्वातंत्र्याच्या घोषणा अजून वातावरणात विरल्या नाहीत, तोपर्यंत हे अहिंसेनं मिळालेलं स्वातंत्र्य आहे असं मी कधीच मानणार नाही. या माझ्या रक्तरंजित क्रांतीच्या कल्पनेला इंग्रज लोक कसे भीत होते हे मी शत्रूच्या शिबिरात जाऊन प्रत्यक्ष पाहिलं आहे. 1908 साली 1857च्या स्वातंत्र्य समराला 50 वर्ष नुकतीच उलटली होती. त्या निमित्तानं आम्ही लंडनच्या रंगमंचावर 57चे बंड हे नाटक साजरं केलं. सारं नाटकगृह प्रेक्षकांनी नुसतं फुलून गेलं होतं. विविध रंगांचे आकर्षक पोशाख घालून शेकडो इंग्रज स्त्री पुरुष नाटकाला आले होते. क्वचित प्रसंगी आपल्या पूर्वजांनी बंडाचा बिमोड करताना केलेला अपूर्व पराक्रम बघायला मिळेल अशी त्यांची अपेक्षा असावी. नाटकाचा पडदा उघडला. माझ्याजवळ लॉर्ड घराण्यातील एक आंग्ल युवती बसली होती. तिचं नाव होतं मार्गारेट लॉरेन्स. बड्या बड्या लॉर्ड घराण्यातील सौंदर्य संपन्न युवती क्रांतिकारकांच्या मागे लागून त्यांच्या गुप्त कार्याचा रहस्यभेद करण्यासाठी टपलेल्या असत. या मार्गारेट लॉरेन्सनं मदनलाल धिंगराचा पिच्छा पुरवला होता आणि तिनं माझ्यावरही आपलं मोहजाल टाकण्याचा खूप प्रयत्न करून पाहिला होता. तिनं आपलं तोंड माझ्या कानाजवळ आणून विचारलं, तुम्ही लिहिलंय हे नाटक? मी तिच्याकडे बघून हसत उत्तर दिलं, आमच्या शूर देशबांधवांनी हे नाटक लिहिलंय रक्ताच्या शाईनं.
मार्गारेट हसली आणि मला काही विचारणार तो एकदम रंगमंच दिसू लागला. प्रथम काही वेळ रंगमंच झळाळला आणि मग रंगमंचावरील प्रकाश हळूहळू मंद होऊ लागला. प्रथम नाटकात बंडाच्या गुप्त सभा चाललेल्या दिसल्या, मग एकदम चपात्या वाटल्या जाऊ लागल्या. चपात्या म्हणजे क्रांतीचे देवदूत. पडद्यामागून आवाज येऊ लागले, हे क्रांतीच्या देवदूतांनो, त्वरा करा. आपली प्रिय माता स्वातंत्र्य प्राप्तीस्तव जिहाद पुकारण्यासाठी सिद्ध झालेली आहे. आपल्या राष्ट्रानं रक्तयुद्ध पुकारलं आहे. आपल्या आईच्या बचावासाठी धावा हो धावा. बांधवांनो उठा, सिद्ध व्हा, धावा हो धावा. या रणघोषानं सारं नाट्यगृह दुमदुमून गेलं. इंग्रज प्रेक्षक भयचकित होऊन दशदिशा धावू लागले. एवढ्यात मारो काटो फिरंगी को अशा आरोळ्या देत काही बेभान झालेले लोक रंगमंचावर येताना दिसले. त्यांच्या पाठोपाठ बहादूर शहा रंगमंचावर आला. सर्व बंडवाल्यांनी हिंदुस्थानचा मुकुट त्याच्या मस्तकावर ठेवला. हा प्रकार चालू असतानाच इंग्रज स्त्री पुरुषांनी धिक्काराच्या आरोळ्या ठोकल्या. पडद्यावरच्या मागून धीरगंभीर आवाज ऐकू आला, सब कुछ लाल हो जाएगा. रंगमंचावर फक्त लाल रंगाचा सडा पडला. पाठोपाठ कानपूरची कत्तल सुरू झाली. फिरंगी फिरंगी असा एकच कल्लोळ उठला. मग कत्तल थांबली. इंग्रज लोक बंडवाल्यांना फाशी देत आहेत असा देखावा मागल्या बाजूला दिसू लागला. काली नदीच्या संग्रामात पडलेल्या शिपायांना फासावर देण्याच्या आधी इंग्रजांनी विचारलं, तुम्ही आमच्या बायका मुलांना का मारलं? त्यापैकी एका शिपायानं ताडकन उत्तर दिलं, साहेब, सापाला मारताना त्याची पिल्लं कुणी जिवंत ठेवतात काय? To extinguish the fire and to leave the spark, to kill a snake and preserve its young is not the wisdom of the wise. विस्तव विझवणं व ठिणग्या ठेवणं, सापाला मारणं आणि पिल्ल वाढवणं हे सुज्ञ माणसाचं लक्षण नव्हे. यावर प्रेक्षकातून काही इंग्रज उठले आणि स्टॉप, स्टॉप this nonsense, थांबवा, थांबवा हा मूर्खपणा असं ओरडू लागले. पण त्यांचा आवाज झाकाळून जाईल अशा आरोळ्या देत दोन व्यक्तींनी दोन बाजूंनी रंगमंचावर प्रवेश केला. प्राण गेला तरी कटवाल्यांची नावं सांगणार नाही असं ओरडून एका बाजूनं मंगल पांडे रंगमंचावर आला आणि मेरी झाशी नहीं दूंगी अशा आरोळ्या देत दुसऱ्या बाजूनं झाशीची राणी रंगमंचावर आली. नहीं दूंगी, नहीं दूंगी अशा आरोळ्या मग हिंदुस्थानी प्रेक्षकातून उठल्या. बराच वेळ नहीं दूंगी, नहीं दूंगी असं हिंदुस्थानी प्रेक्षक तालात ओरडू लागले आणि what a rubbish, this must be stop, काय हा मूर्खपणा, थांबवा हा मूर्खपणा असं इंग्रज प्रेक्षक ओरडू लागले. नाट्यगृहात एकच हलकल्लोळ उडाला, जणू पुन्हा 1857चा स्वातंत्र्य संग्राम सुरू झाला होता. त्यानंतर रंगमंचावर एकामागून एक बार उडाले, पण ऐकतो कोण? शिव्या शाप देत घेत सारं नाट्यगृह रितं झालं.
हा नाट्यप्रयोग आम्हाला चांगलाच भोवला. या नाटकावर बंदी घालावी अशी मागणी कडव्या इंग्रजी वृत्तपत्रातून सुरू झाली. नाट्यप्रवर्तकांच्या मागे गुप्तचरांचा ससेमिरा सुरू झाला. हिंदुस्थानात पुन्हा रक्तरंजित क्रांती होणार अशा बातम्या उठल्या. इंग्लंडमधील कानेकोपरे खडबडून जागे झाले. सब कुछ लाल हो जाएगा हा एकच एक क्रांतिमंत्र त्यांच्या कानात घुमू लागला. केवळ त्या कल्पनेनंच ते वेडावले, धास्तावले, त्यांची झोप पार उडून गेली. स्वातंत्र्याकरता नेमस्तांनी केलेल्या अर्जविनंत्या फसव्या आहेत, त्यांच्या शांततेच्या घोषणा मायावी आहेत. खरी आहे ती फक्त रक्तरंजित क्रांती आणि ती आता लवकरात लवकर होणार. क्रांतीची नांदी उच्चारली गेली आहे, भरत वाक्य फक्त उच्चारायचं राहिलं आहे, अशी त्यांच्या मनाची पक्की निश्चिती झाली. या जगात भरत वाक्याविना नांदी कदापि नांदत नाही असं जो जो म्हणू लागला, क्रांती आली, क्रांती आली असं जो तो प्रत्येकाला सांगू लागला. परंतु एका स्वातंत्र्यप्रेमी इंग्रज गृहस्थानंच या प्रकरणावर अखेरचा पडदा पाडला. कुठल्या तरी निमित्तानं भाषण करताना हिंडमन नावाचे इंग्रज गृहस्थ स्पष्टपणानं म्हणाले, क्रांतीशिवाय काय कोणत्या देशाला स्वातंत्र्य मिळत असतं? माझे देशबांधव इंग्रज हे लबाड आहेत. अर्ज विनंत्या करून किंवा शिष्टमंडळ पाठवून इंग्लंडचं मन कधीही अनुकूल होणार नाही. इंग्लंडचं मन अनुकूल घेण्यास एकच उपाय आहे आणि तो म्हणजे त्यांच्या मताची कवडीचीही पर्वा न करणं. 1857 साली इंग्लंडमध्ये कोणी शिष्टमंडळ धाडली होती किंवा कोणी व्याख्यानं दिली होती? त्यानंतर ते पेल्यातलं वादळ शमलं होतं आणि तरी आज आमचे सारे पुढारी सांगत सुटले आहेत की हे स्वातंत्र्य अहिंसेनं मिळालं आहे.